अध्यक्ष महोदय, मी अत्यंत दुर्दैवी प्रश्नाकडे शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. हिंदू धर्माची जनजागरण करत असताना गोदाधाम सरला बेटाचे महंत आदरणीय सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराज आणि महंत रामगिरीजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक काम करत असताना हरिभक्तपरायण संगीताताई महाराज पवार यांचा अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी एम पीमधल्या दोन आरोपींनी दरोडा टाकला आणि त्यांचा त्या ठिकाणी खून करण्यात आला. तात्काळ दोन्ही आरोपीला त्या ठिकाणी पकडण्यात आलं. मी खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी धन्यवाद देईन, परंतु अध्यक्ष महोदय, लक्ष यासाठी मी वेधणार आहे का एम पीमधून दोन लेबर येत आहे आणि आपल्या एका साध्वीचा त्या ठिकाणी खून करून निघून जात आहे. आणि म्हणून जी जुनी पद्धत होती का कुणी जरी गावात जर आला तर त्याचं रेकॉर्ड महसूलने त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी नम्रपणाने विनंती करणार आहे शासनाला का इथून पुढे असं आध्यात्मिक कार्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, जे महंत असेल, संत असेल, साधू संत असेल, याच्यावरती कोणतीही त्या ठिकाणी असं कृत्य घडू नये यासाठी कठोरात कठोर कार्यवाही त्या ठिकाणी करावी, यासाठी मी शासनाचं लक्ष वेधतोय.